श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 जून, वार somvar आणि उद्या आलेली आहेत भागवत एकादशी. आज 2 जून आहे आणि आज अपरा स्मार्त एकादशी आहे, तसेच उद्या भागवत एकादशी आहे. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि अपरा स्मार्त एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी जे आहेत तर ते या एकादशीचं व्रत करत असतात. भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णू आणि विठ्ठलाचे भक्त अगदी भक्तिभावाने हे व्रत करत असतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून हे व्रत केलं जातं. या दिवशी व्रत केल्याने बघा आपल्या जीवनातील वाईट कर्म, पापांचा नाश होतो आणि त्या व्यक्तीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरातील नवरा बायकोची भांडणे, दोष, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. एकादशी तिथी ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते आणि यामुळेच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा घरात जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या घरातील दोष, अडचणी या दूर होतात. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि सोबतच घराची, मुलांची, आपल्या पतीची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होत असते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहेत. आता पहा, पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला घरामध्ये नवरा बायकोची भांडणे असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही बघितलं असेल नवरा बायकोमध्ये थोड्याफार कटकटी या होतातच आणि या थोड्याफार कटकटीचं रूपांतर जे आहे तर त्या मोठ्या भांडणामध्ये सुद्धा होत असतं. दोघांमध्ये एकोपा राहत नाही, प्रेम राहत नाही. यामुळे याचा परिणाम कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती सुद्धा होत असतो. यामुळे तुम्ही हा एक छोटासा उपाय नक्की करून पहा.
याचा नक्कीच तुम्हाला प्रभाव हा दिसून येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या 2 वेलची घ्यायच्या आहेत, अखंड वेलची घ्यायच्या आहेत. हा उपाय नवरा आणि बायको या दोघांनी मिळून करायचा आहे. 2 अखंड तुम्हाला वेलची घ्यायच्या आहेत आणि या वेलची तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा जर केली तर नक्कीच आपण ज्या सेवा आणि उपाय करतो त्याचं तुरंत फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मूर्ती तुम्हाला जवळजवळ नेहमी ठेवायची आहेत. आपल्या देवघरामध्ये नेहमी या 2 मूर्ती किंवा फोटो असेल तर हे शेजारी शेजारी असायला हवे, तर असे आपल्याला ठेवायचे आहेत. यानंतर त्यांना पिवळी फुलं, पिवळं नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर या 2 वेलची ज्या आहेत तर या तुम्हाला त्या फोटोसमोर अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण करताना तुमच्या विवाहिक जीवनात ज्या अडचणी असेल तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी त्या 2 वेलची ज्या आहेत तर त्या उचलून दोघांनी एक एक वेलची जी आहे तर ती तुम्हाला खायची आहेत. असं केल्याने नक्कीच विवाहिक जीवनामध्ये आनंद हा येत असतो. काही अडचणी असेल, भांडणे असेल तर ते देखील दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुमच्या घरातील दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एकादशी तिथीला तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णूंची पूजाच पूर्ण होत नाही. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही वाईट संकट हे येत नाही, त्या घरावरची संकटं ही टळली जातात. म्हणून तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला तुळशीपाशी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे प्लेटमध्ये, तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आणि हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि जर आपण तुळशीपाशी उत्तर दिशेकडे करून हा जर दिवा लावला तर साक्षात लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील दरिद्री दोष नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत असते. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या दिव्याखालचे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना टाकून द्यायचे आहेत आणि दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता.
जर तुम्हाला हा दिवा कणकेचा लावता आला तर आवर्जून कणकेचा लावा, नाही शक्य झालं तुम्ही मातीचा लावला तरीही चालेल, कारण कणकेचा दिवा जो असतो ना तो सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी कणकेचा दिवा हा वापरला जातो. म्हणून शक्य असेल तर कणकेचा लावा, नसेल शक्य तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहेत. एक लवंगाची जोडी जी आहे तर ती टाकायची आहेत. लवंग लक्ष्मीला प्रिय आहेत आणि जेव्हा आपण लवंग टाकून दिवा लावतो त्यावेळेला लक्ष्मी ही खूप जास्त आपल्यावरती प्रसन्न होत असते. अशा पद्धतीने मला हा उपाय करायचा आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहे, यामुळे तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.